रायगडावर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची समाधी आहे. तो रायगड स्वराज्यातून इंग्रजांकडे कसा गेला, त्याला कुणी आणि कसं उद्ध्वस्त केलं आपल्याला माहिती आहे का? स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा अभेद्य किल्ला. स्वराज्याचा कारभार इथूनच चालायचा. महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचे सूत्र पेशव्यांच्या हाती गेले आणि मराठ्यांनी स्वराज्याच्या सीमा अटकेपार नेल्या. त्यानंतर मध्यंतरी काही कारणांमुळे मराठा साम्राज्य लयाला गेले. इंग्रजांच्या वाढत्या आक्रमणामुळे स्वराज्यावर इंग्रजांनी युनियन जॅक फडकवला होता. दुसरा बाजीराव पेशव्याकडे तेव्हा स्वराज्याचे सूत्र होती. मित्रांनो, स्वराज्याचं वैभव असलेला रायगड कोणी व कसा उद्ध्वस्त केला हे तर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईकच करत नाही. तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अठराशे पंधरापासून इंग्रजांचं वर्चस्व वाढू लागलं होतं. त्यानंतर इंग्रजांनी हळूहळू आपले पाय पसरायला सुरुवात केली आणि स्वराज्यातील किल्ल्याकडे लक्ष वेधले. स्वराज्यातील किल्ले म्हणजे बघता शत्रूला घाम फोडणारे सह्याद्रीचे कडे आणि स्वराज्याची अस्मिता. किल्ले काबीज करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हतीच मुळात, पण इंग्रजांनी आपले पाय एवढे पसरवले होते की बरेच किल्ले इंग्रजांना काहीच न करता मिळाले होते. रायगड जिंकण्यासाठी आलेल्या इंग्रजांना ही गोष्ट अशक्यच वाटत होती, पण गनिमी कावा करून निर्माण केलेल्या स्वराज्याच्या राजधानीला एकाने फितुरी केली आणि रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तो फितूर म्हणजे पोटल्याचा डोंगर. त्या रायगडावर झालेल्या हल्ल्याच्या खुणा आजही स्वराज्याची आणि शिवरायांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. सन अठराशे अठरा, तीन वर्षे अगोदरपासूनच रायगडचा अंत जवळ आल्याचं स्पष्ट जाणवत होतं. मराठ्यांच्या शेवटच्या पेशव्यावर सुद्धा इंग्रजांनी ताबा मिळवला होता. इंग्रजांचा एक अधिकारी कर्नल प्रॉथर याने अठराशे अठरामध्ये कोकणातील किल्ले घेण्याचा निर्धार केला होता. त्यावेळी रायगडावर एक हजार सैन्याची शिबंदी होती. त्यामध्ये अरबी सैन्याचा भरणा असल्याचा उल्लेख आढळतो. इंग्रजांची एक फौज रायगड घेण्यासाठी महाडकडे निघाली. त्या पलटणीवर मेजर हॉल होता. तो चोवीस एप्रिल अठराशे अठरामध्ये रायगडाच्या पायथ्याला असलेल्या पाचाडजवळ पोहोचला. तेव्हा पाचाडला तीनशे मराठी सैनिक होते. हॉलने त्या सैन्यांवर हल्ला केला. त्या हल्ल्यात वीस मराठा सैनिक धारातीर्थी पडले आणि हॉलने पाचाडवर कब्जा केला. त्याच दिवशी प्रॉथरचे सैन्य महाडला येऊन पोहोचले आणि त्याने महाडवर ताबा मिळवला. त्यानंतर दोन्ही सैन्य एकत्र आले आणि त्यांनी रायगडला वेढा घातला. पण रायगडाला जिंकण्यासाठी हॉलकडे पुरेशी फौज नसल्याचं त्याला वाटू लागलं आणि इंग्रजांनी अजून एक फौज त्याच्या मदतीसाठी पाठवून दिली. ती फौज चार मेला रायगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचली. पण तोपर्यंत हॉलने खूप लढ्यासमोरच्या मोर्चावर हल्ला चढवला होता आणि मराठ्यांचे काही मोर्चे उद्ध्वस्तही केले होते. इंग्रजांच्या सैन्याने रायगडाच्या रक्षणार्थ प्रतापगडाहून येणारी मदत थोपवून धरली. पण रायगड सहजासहजी जिंकणं इंग्रजांना अवघड वाटू लागलं. त्याला काय करावं समजत नव्हतं. तेवढ्यात त्याचं लक्ष रायगडच्या समोर असलेल्या पोटल्याच्या डोंगरावर गेलं आणि बघता बघता डोंगरावर तोफा चढू लागल्या. पोटल्याचा डोंगरही तसा अवघड, पण त्या जागी इंग्रजांनी तोफा चढवल्या. अभेद्य रायगडावर कब्जा करण्यासाठी पोटल्याच्या डोंगराने फितुरीच केली जणू. त्यावेळी रायगडावर बाजीरावाच्या पत्नी वाराणसीबाई होते. इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावर तोफा चढवल्यावर वाराणसीबाईंना रायगड सोडण्याचा इशारा दिला, पण त्यांनी रायगड सोडण्याचा साफ नकार दिला. पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं इंग्रजांना सोपं झालं होतं. त्यातून वाराणसीबाईंनी गड सोडण्यास नकार दिला आणि रायगडावर इंग्रजांच्या तोफांचा मारा सुरू झाला. बघता बघता रायगडाचा एक एक बुरुज निखळला जाऊ लागला. मराठ्यांकडून प्रतिकारच सुरू होता, पण इंग्रजांच्या तोफेपुढे मराठ्यांची तटपुंजी युद्धसामग्री तग धरू शकली नाही आणि रायगड धुपत राहिला. स्वराज्याचा लेखाजोखा असलेला दप्तरखाना जळून खाक झाला होता. चार मे अठराशे अठराला सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास इंग्रजांच्या तोफेतून एक गोळा सुटला आणि वाराणसीबाईंच्या वाड्याने पेट घेतला. मराठ्यांच्या आणि स्वराज्याच्या पाऊलखुणा हळूहळू मराठ्यांच्याच डोळ्यासमोर धगधगत जळत होत्या. स्वराज्याचा लेखाजोखा असलेला दप्तरखाना जळून खाक झाला होता. मराठ्यांना शरणागती पत्करल्याशिवाय पर्याय नव्हता. मराठ्यांनी वाटाघाटी सुरू केली तरी इंग्रजांनी रायगडावरील मारा कमीच केला नव्हता. तीन दिवसांच्या वाटाघाटीनंतर तोफांचा मारा थांबवला गेला. तोपर्यंत रायगडाचे आणि स्वराज्याचे अवशेष उद्ध्वस्त झाले होते. गडावरील एक घर आणि धान्याचे कोठार तेवढे शिल्लक राहिले. बाकी सगळा गड धुपत धुपत जळत होता. फक्त भग्न इमारतींचे अवशेष रायगडावर शिल्लक राहिले होते. दहा मे अठराशे अठराला कर्नल प्रॉथर रायगडावर आला. त्याच्या समोरच मराठा साम्राज्याचे शिलेदार आणि रायगडाशी इमान राखलेल्या मावळ्यांना खाली माना घालून गड सोडावा लागला. त्यानंतर रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि दुसऱ्या बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई तहाच्या अटीनुसार पुण्याला रवाना झाले. पण स्वराज्याचं वैभव आपल्या हातातून इंग्रजांनी हिसकावून घेतलं होतं. मित्रांनो, आपल्या या इतिहासातील अशा दुर्दैवी घटना सांगताना खूप वाईट वाटतं, परंतु हा इतिहास लोकांसमोर आणणे ही आपली जबाबदारी आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि अशा अनेक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.